ग्रामपंचायत सदस्य, परिचारक गटाचा ग्रामपंचायत सदस्य.
बर. मेंबर म्हणल्यावर
वातावरण कमळाला जास्त आहे.
कमळाला का हो?
हां
कमळ का बरं?
हां तर दिल्लीत कमळ आहे, महाराष्ट्रात कमळ आहे, सोलापूर जिल्ह्यात कमळ महानगरपालिकेवर झालंय.
का बरं कमळ? हम्म, हम्म, हम्म,
मग आता पंचायत समिती जिल्हा परिषदेवर बी पंच सभापती आणि जिल्हा अध्यक्ष बी भाजपचाच बसवायचा.
हम्म. बसवायचं होय.
हां, त्यासाठी अं, वातावरण चांगलं आहे.
बर. हम्म. वातावरण चांगलं आहे. होय. काय मग रे, काय चर्चा गावात?
सुरेश निमंगे. काय इथं काय भाजप आपण भाजपचा माणूस आहे ना पहिल्यापासून.
भाजपच.
समाधान दादाच काम झालं इथं.
होय, समाधानाचं काम झालंय. चांगलं काम केलंय का?
भरपूर भरपूर काम आहे.
होय. टीका केली जाते, काय नाही काम झाले नाही कागदावर आहे ते म्हणते, ते काय उगाच सांगते ते.
टीका करणाऱ्याला काय टीका काय बी करते त्याला काय.
होय. मतदान होईल
इथं आपल्या तर एक सत्तर टक्के मतदान होतं
सत्तर टक्के मतदान कुणाला होईल?
भाजप.
भाजपला. नमस्कार, मी रोहिदास, AR NEWS Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या आपण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं ग्राउंड रिपोर्ट करतोय. या ठिकाणी निवडणुकीचा रणसंग्राम रंगलेला आहे. एकंदरीत अशा पद्धतीने वेगवेगळ्या गावात जाऊन तेथील उमेदवाराशी असतील, तेथील मतदार बांधवांशी असतील, आपण प्रत्यक्ष संवाद साधतोय. तेथील परिस्थिती काय, एकंदरीत काय चित्र आहे हे जाणून घेतोय. तरी त्या अनुषंगानं आज या ठिकाणी हुलजंती गटातील पौट या गावामध्ये आहोत. सध्या पौट गावात आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी येथील जनता काय म्हणते, या गावातील समस्या काय आहेत, त्या समस्या सुटल्यात का, लोकांच्या मनात काय, एकंदरीत कुणाची चर्चा आहे, काय हवा, एकंदरीत कुणाचं पारडं जड आहे. कारण या ठिकाणी हुलजंती गटातून भाजप उमेदवार म्हणून संगीताक्का दुधाळ या ठिकाणी निवडणूक रिंगणात आहेत, तर अजित पवार गटाकडून या ठिकाणी राष्ट्रवादीकडून जयश्री माने या निवडणूक रिंगणात आहे. अशा पद्धतीने ही एकंदरीत दुरंगी लढत या ठिकाणी आहे. असं चित्र असले तर यासाठी सात तारखेला मतदान होणार आहे, नऊ तारखेला निकाल आहे. अशा पद्धतीने एकंदरीत हा निवडणुकीचा कार्यक्रम आहे. मात्र त्या अनुषंगानं पौट म्हणजे हुलजंती गटातील पौट या गावामध्ये काय चित्र आहे, कुणाचं पारडं जड आहे हे जाणून घेऊया आणि इथल्या समस्या सुटल्यात का, नागरिकांशी संवाद साधूया. दादा नमस्ते.
मला इथं.
बोला दादा, काय काय नाव, काय गाव कुठलं तुमचं? बसलाय. गाव कुठलं गाव? नाही नाही घाबरते, कॉन्शियस होते ते कॅमेरा पुढे आलं की. नमस्कार ना, गाव कुठलं?
नमस्कार. पौट.
पौटच का?
हां, पौटमध्ये.
बर.
हं.
काय नाव आपलं?
हनुमान निमंगरे.
मंगरे.
हां
हनुमंत मेंबर आहे तुम्ही, बरोबर?
हां, मेंबरच आहे, ग्रामपंचायत सदस्य, परिचारक गटाचा ग्रामपंचायत सदस्य.
ग्रामपंचायत सदस्य आहे. बर. परिचय गट आहे का इथं?
हां.
बर. काय वातावरण गावात मेंबर म्हणल्यावर?
वातावरण कमळाला जास्त आहे.
कमळाला का हो?
हां
कमळ का बरं?
हां तर दिल्लीत कमळ आहे, महाराष्ट्रात कमळ आहे, सोलापूर जिल्ह्यात कमळ महानगरपालिकेवर झालंय.
का बरं कमळ? हम्म, हम्म, हम्म.
मग आता पंचायत समिती जिल्हा परिषदेवर बी पंच सभापती आणि जिल्हा अध्यक्ष बी भाजपचाच बसवायचा.
हम्म. बसवायचं होय.
हां, त्यासाठी
बर.
हम्म वातावरण चांगलं आहे.
अं, वातावरण चांगलं आहे.
होय, कार्य कसं आहे काय भाजप?
क- कामं चांगली आहेत की.
हम्म विकास झालाय का गावचा तुमच्या?
हां, विकास विकास झालाय.
खरंच झालाय का?
हां, खरंच झालंय.
मेंबर आहे म्हणून म्हणताय का उगाच?
नाही नाही, क- विकास खराच झालाय.
काय काय कामं झालीत काय?
आता पेविन ब्लॉक बसवल्यात, इथं अभ्यासिका चालू आहे, रोडचं काम झालंय.
हम्म बर बर अभ्यास चालू आहे का?
हां हां, हे काय अभ्यासिकेचं काम चालू आहे.
चालू आहे का? बर बर अभ्यास कोण बांधलाय?
हां, आणि ग्रामपंचायत ऑफिस वीस लाखाचं मंजूर आहे, चालू आहे, त्याचं काम चालू आहे.
बर बर बऱ्यापैकी निधी आलाय, विकास कामं चालू आहेत आमदारांच्या.
हम्म. बऱ्यापैकी निधी झाला, विकास काम चालू आहे आमदारांच्या. हम्म.
काय उमेदवार कोण आहेत? उमेदवार कोण आहेत?
उमेदवार भाजपकडनं संगीता अक्का दुधाळ आणि त्यांच्या जोडीला अर्जुन मल्लाळे हुलजंती गणातनं.
हम्म हम्म हुलजंती गणातून. बरं, त्यांना पारडं जड आहे.
त्यांच्या विरोधात अं, काही आपल्याला काय एवढं माहीत नाही.
जयश्री मा माहीतच नाही काय?
हां हां, ते काय माहीत नाही आपल्याला.
जयश्री माने आहेत, माहीत नाही काय? मात्र त्यांना देणार का हो?
हं.
ते उमेदवार कसे आहेत?
नाही, उमेदवार चांगले ते.
होय, बर.
हां.
बाहेरचं पुण्याचं आहेत म्हणून ते टीका केली जाते त्यांच्यावर.
नाही नाही, ते प- पुणे जे असले तर रहिवासी इथलेच आहेत ना. आता कोण कुठे बी जात आहे धंदा पाण्यासाठी, काय हां, जगण्यासाठी कोण कुठे बी जात आहे, त्याचा काय विषय.
हां हां, जात असते बाहेर. हां हां, गावा गाव आहे, गावचे आहे ते.
हं? हा, गावचा विकास झाला आहे.
बरं, गावचा विकास झाला तर काय
भाजप एक नंबरला जाते गाव, एक नंबरला जाते गाव.
भाजप भाजप एक नंबरला जाते म्हणते ते. यांच्या संवाद साध्या. दादा नमस्ते, फोनवर बोलायला काय?
आप पकडा पण ते एकदा तेवढं. ए मला बोलायच नाही हो, बोलायला.
बोला की, बोला बोला बोला. काय नाही, गाव कुठलं सांगा तुमचं गाव कुठलं?
पौट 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 हा, सुरेश निमंगरे.
कोर्ट मध्ये. काय नाव? निमंगरे. काय चर्चा गावात?
काय इथं काय भाजप
भाजपच. भाजपलाच का बरं सगळेजण पसंत यायलो का हो असं का?
मग आता व काय कुठं नाही विरोधक आहेत ना.
समोरचे आहेत की द्या की त्यांना पण विरोधक आहेत की राजश्री माने हे उभारलेत की राव.
नाही, आपण भाजपचा माणूस आहे ना पहिल्यापासून. समाधान दादाच काम झालं इथं, भरपूर भरपूर काम आहे.
होय, समाधान काम झालंय, चांगलं काम केलंय का? होय, टीका केली जाते काय नाही काम झाले नाही कागदावर आहे ते म्हणते ते काय उगाच सांगते ते.
टीका करणाऱ्याला काय टीका काय बी करते त्याला काय.
होय, उगाच टीका करते ते.
हम्म.
विकास झाला खरंच, अजून काय होणार?
एक झालं. आता काय हिथनं काय कमीच पडत नाही. सगळं पालकमंत्री त्यांचा आपलाच आहे, मुख्यमंत्री आपलाच आहे, आमदार आपलाच आहे.
हम्म इथलं जे उमेद उमेदवार आहे ते पुण्याचे आहे ते म्हणून सांगितलं जातंय.
नाही नाही, असं नाही. चांगला माणूस आहे तिथं चांगला तर काहीच नाही, पैशाचा विषय नाही.
जनशक्तीवर धनशक्ती अशी लढाई म्हणते ते. नाही ना, काय विषय नाही.
नाही,
किती टक्के मतदान होईल?
इथं आपल्या तर एक सत्तर टक्के मतदान होतं
सत्तर टक्के मतदान कुणाला होईल?
भाजप.
भाजपला. दादा नमस्ते, गाव कुठलं?
नाही.
गाव कुठलं तुमचं नाव काय सांगा की?
आहे इथलंच आहे, पौटच आहे.
गाव काय, नाव काय?
पौट दसऱ्या जिराप्पा पाटोळे.
दशरथ तिरप्पा पाटोळे. जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या त्या, मतदान इथंच आहे का आपलं?
हां, इथंच आहे.
बर, गावात काय लोक म्हणतात, काय चर्चा?
काय आम्ही चर्चा नसतो, आपलं काम काय नसतं नसते आम्ही त्यात.
वातावरण तापायला आलंय सध्या. हा, काय नसतंय गावात? का आहे का विकास? विकास निधी खूप आलाय, विकास झालाय का? खरं लक्ष देत नाही कोण?
काय लक्ष देत नाही तसल्याकडे.
लक्ष देणार आपण नाही तर कोण देणार हो? मतदार आपण राजा असतो, लोकप्रतिनिधी सेवक असतात आपले, त्यांना प्रश्न विचारण्याचा हक्क आपल्याला आहे.
कोण काय बघत नाही ते, काय नाही ते तेवढं चार दिवसात करते ते जाते निघून परत.
मग आपण विचारलं पण आपली जबाबदारी आहे ना.
कोण विचारत नाही आपल्याला.
आपण आपली जबाबदारी झटकतो दादा, आणि आपण त्याला दोष देतो. दोष आपला असतो मेन मुळात. आपण खमक्या उभारत नाही, राजा आपण राजासारखं वागत नाही, ही कुठेतरी आपली दोष आहे असं वाटत नाही का? आपलं सुद्धा कुठेतरी आपण तिकडे बोट करतो, आपल्याकडे पण काहीतरी चुका आहेत असं वाटत नाही का? आपण जबाबदारी झटकतो.
हम्म. लोकांनी प्रश्न विचारले पाहिजे, जाब विचारला पाहिजे, कारण आपण मतदार राजा म्हणून या ठिकाणी मतदान करत असतो. राजाचा हक्क असतो. जसं आपण चाकरीचा गडी पाच वर्षासाठी ठेवतो त्या पद्धतीनं त्यांना विचारलं पाहिजे, हे का केलं नाही, हे का असं केलं, हे विचारणं हा काय लक्षात ठेवा. तो मालक नसतो आपला, सेवक असतो. काय वाटतंय आपण जो स्पष्ट बोलू त्यावेळेला तो हे करणार. मालक म्हणून आम्ही आहे लक्षात ठेवा, आपण जनता ही राजा असते.
तेवढे चार दिवस असते, परत कुठले राजा जनता राजा असते.
हे आपण म्हणतो, पण आपण जर ठरवलं तर काही करू शकतो. I can do it म्हणलं काही आपण ठरवलं, आपला विचार बदलला पाहिजे. आपले विचार बदलले सगळं बदलू शकतो. आपण विचार बदलत नाही. मुळात आपण चुकतो, त्यांना दोष करण्यापेक्षा आपण चुकतो असं वाटत नाही. आपण कुठेतरी मागं मागं पडतो.
काम करा, कुणाला मत टाकाय तुम्ही सांगा, आम्ही टाकतो.
मत फक्त जो माणसातला माणूस आहे, नाही नाही जो माणसातला माणूस आहे, पक्ष किंवा पार्टी बघण्यापेक्षा माणूस कामाचा कोण आहे त्याला मतदान करणं गरजेचं आहे. दादा नमस्ते, गाव कुठलं?
मी होणार गटातला आहे.
हुनूर गट आहे. हुनूर, हुनूर म्हणजे भोसे ना, भोसे गटात काय, भोसे गटात काय चर्चा चालू आहे?
हा हा बसवराज पाटील.
बसवराज पाटील का?
हो.
का हो बसवराज पाटलाला?
काय अं, चांगला माणूस आहे ते.
चांगला माणूस आहे व्हय? बर बर, चांगला माणूस आहे. काम करतात का?
काम करते.
बर. पौट या गावामध्ये हुलजंती गटातील तर किती काय नागरिक बसले त्यांच्या संवाद साध्या. दादा काय निवांत बसला, कुठे चाललाय? हुलजंतीला. बर, काय म्हणताय मग?
काय
इलेक्शन लागले, काय चर्चा आहे तुमच्या गावात?
काय चर्चा, मी घरात असतोय आता. काय अलाउन्स करायच्या गाड्या येते पुकार देते.
हम्म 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 हम्म. तिकडं राष्ट्रवादी जयश्री माने उभे आहेत, भाजपकडून संगीता दुधाळ अशी दुरंगी लढत आहे.
हां,
काय कुणाचं काय चर्चा जास्त पारड?
चर्चा आता काय, कोण भाजप म्हणते,
त्याला काय हो, त्याला त्याचं बकरी खाली
हा
कोण राष्ट्रवादीच म्हणते.
हम्म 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 तरी जास्त काय कोणाचं वाटतंय कल?
त्याला काय होत होतं?
जास्त कल होईल इथं, काय समसमान होईल.
समसमान होईल का?
हम्म.
समसमान फिफ्टी फिफ्टी.
हम्म.
बर बर. काय विकास आहे का गावात, झालाय का? खऱ्या अर्थाने सांगा तुम्ही.
आता काय विकास आता तुला माहितीच आहे, घेत नाही आहे.
हम्म हम्म.
भलजी पोटगाली लांब आहे.
बऱ्यापैकी काय असं दिसत नाही मला काय इथं बघितलं तरी. तुमचं मत काय?
हम्म. आमचं मग काय, मला मतदानच नाही.
मतदान नाही का?
हम्म. मतदान नाही लावलं नाही.
मतदानच नाही का तुमचं इथं?
हम्म.
पौडमध्ये राहताय ना, रेशन कार्ड आहे का नाही?
नाही रेशन कार्ड.
नाही आधार कार्ड नाही, रेशन कार्ड आहे की त्यातलं आधार कार्ड
तुमची मेन समस्या ही आहे काय? मग मांडा ना, काय आहे तुमची समस्या?
हम्म.
आधार कार्ड काढायला निघत नाही म्हणलं, निघले नाही ग.
आधार कार्ड नाही का तुमचं?
आधार कार्ड नाही.
तुझ्या बायकोचं नाही, त्याचं नाही, एका पूर्वीच नाही निघालेलं नाही.
बर बर बर.
निगड्यापाशी दोनदा घेऊन गेलं, निघत नाही म्हणला निगड्या. गोंद बाजूला विचारलं, गोंद बाजू म्हणला निघते मी सांगतो जावं म्हणला.
हम्म. आधार कार्ड नाही का?
नाही आधार हे बा आडचं हो आडायला सर आणखी प्रकुळ आहेत ते, ते काय हे नाही ते.
आधार कार्डच नाही तुमचं?
माझं आहे हो, पोराच नाही.
होय. पोराचं आधार कार्ड नाही, मग त्यामुळे त्यांचं न- मतदानाचं नाव नाही काय?
अरे कोणाला पुन्हा बघू आल्यावर काय होईल.
होय. पण रहिवासी आहे इथलं, रेशन कार्ड आहे का नाही?
हं. हे घेतलंच आहे, घेतलं रेशन कार्ड आहे त्यातलं नाव आहे खरं त्यात.
रेशन कार्ड आहे, त्यात नाव आहे का रेशन कार्डात? रेशन कार्ड आहे का? हां, काय
हाय, कमी झाले ते पण
ते घेतलं.
कमी झालं? कसं काय कमी झालं?
हे, आधार कार्ड पाहिजे म्हणलं माने. हो.
कमी केले ना.
हम्म, कमी केले बाय. का बरं कमी केले? कुठं मग आता कसं काय?
काय आता ते दुकानदाराला माहिती.
काय करायचं
होय.
आता ते जाऊन कर म्हणतो तर काय बोलायचं आता, आधार कार्ड दे म्हणतो त्यांना.
मग काय भांडला नाही का? काय बोलला नाही का त्यांना? होय. आधार कार्ड दे म्हणताय का?
हम्म. मग विचारलं तरी त्यांनी कडला काढत निघत नाही. पोरीच काढा, एवढी एवढी पोरगी आहे त्याची सर, पोराचं आलं कारण त्याचं आलं नाही, थोडी पोरगी आहे त्याला काढून दे म्हणतात, देणार मग काय करायचं.
हम्म. बर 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 बर. काय म्हणजे प्रतिसाद दिला नाही काय?
घरकुल एखादं कवा ते राजू निमकर सरपंच झाल्यापासून म्हणते घरकुल देतात.
काय तुम्हाला कोण मतदार आले? काय चर्चा आहे इथं?
पहिलं घरकुल कोण आलेच नाही आमच्याकडे.
काय नाही ना?
साग ते हिने तेवढं कार येऊन गेल्या.
तर या ठिकाणी पाहू शकता की अ, हे पौडगावचे रहिवासी आहेत. प- फार दिवसापूर्वी या ठिक- अ, राहतात, भरपूर काळ झाले या ठिकाणी राहतात. मात्र रेशन कार्डामध्ये नाव होतं, रेशन कार्डामधून नाव वगळण्यात आलेलं आहे. कशा पद्धतीने काय झालं माहित नाही. मात्र त्यांना आधार कार्ड सुद्धा नाही आहे. या ठिकाणी ही समस्या आहे नागरिकांच्या इथल्या की आपण पाहू शकता या ठिकाणी त्यांना मतदानाचा सुद्धा अधिकार नाही आहे या ठिकाणी. अशा पद्धतीने हे जर असेल तर कशा पद्धतीने परिस्थिती असणार आहे एकंदरीत? तर या ठिकाणी जे इथले प्र- प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी, त्यांनी याकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे, यांच्या सेवा केल्या. आम्ही यांचं काम करू म्हणून येतात, सा- साध्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा होत नसेल, कशा पद्धतीने ही परिस्थिती आहे आणि कोणी अजून आलेलं नाही त्याच्याबरोबर अशा पद्धतीनं अं, आजीने सांगितलं आपल्याला. तर दर्शको, या ठिकाणी आपण पाहिलं की पौड गावातून या ठिकाणी आपण ground report, special ground report करत होतो. तर या ठिकाणी अं, भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी ही लढत आहे. ही काटेकी टक्कर दिसते पौड गावामध्ये. फिफ्टी फिफ्टी, पन्नास पन्नास टक्के या ठिकाणी मतदान आहे. अशा पद्धतीने एकंदरीत हे चित्र आहे. तरी अशा पद्धतीने आपण नवीन अपडेट देत देत राहणार आहोत. तरी पाहत राहा, अपडेट राहा. A R news, cameraman Hanumant पेटरेसह मी रोहिदास पौट.